नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. हुबळी इथं नुकतंच महाविद्यालयाच्या आवारात भर दिवसा कॉलेज युवती नेहा हिरेमठ हिची एका युवकानं अमानुषपणे चाकू हल्ला करून हत्या केली. तेव्हा या प्रकरणी बेडकिहाळ इथले संघ संस्थेचे पदाधिकारी, युवा कार्यकर्ते, युवकांच्या वतीनं घटनेच्या निषेधार्थ गुरुवार पंचवीस एप्रिल रोजी कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. या निमित्त रात्री साडेसातच्या दरम्यान दसरा चौक परिसरात सर्वजण एकत्र जमून नेहाच्या फोटोस मालार्पण करून मेणबत्त्या पेटवण्यात आल्या. मूक मोर्चाला प्रारंभही झाला. दसरा चौक पासून बाजारपेठ मार्गे जुना बस स्थानक, गुजरी चौक, चावडी चौक, बोरगल गल्ली मार्गे पंचरत्न चौक ते सिद्धेश्वर मंदिर परिसरात हा मोर्चा आल्यानंतर नेहाच्या हत्येच्या घटनेचा सामूहिकरित्या निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आर जी डोबणे, मलगौडा पाटील, बाळासाहेब शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं. यापुढे आपल्या मुलामुलींची काळजी कोणत्या प्रकारे घ्यावी, त्यांच्या सुरक्षेबाबत पालकांनी विशेष खबरदारी कशी घ्यावी याबाबत मनोगत व्यक्त करून नेहा हिरेमठ हिला श्रद्धांजली वाहण्यात आली आणि मोर्चाला सांगता करण्यात आली. तात्यासाहेब केस्ते यांनी आभार मानले. कॅन्डल मोर्चामध्ये गावातील सुमारे शंभरच्या वर लोक उपस्थित होते.
ಮಾನವೀಯತೆಯ ಕೃತ್ಯ, ಮಾನವೀಯತೆಯ ಮೇಲೆ ಒಂದು ಅಗಾಧವಾದಂತಹ ಹಲ್ಲೆ ಆಯಿತು. ನೇಹಾ ನಿರಂಜಯ ಹಿರೇಮಠ ಅನ್ನುವಂಥ ಸಹೋದರಿಯ ಒಂದು ಬರ್ಬರ ಕೊಲೆ ಆಯಿತು. ಆ ಕೊಲೆಯನ್ನ ಇವತ್ತು ನಾವೆಲ್ಲ ಬೇಡ್ಕಿಹಾಳ ಗ್ರಾಮದ ಈ ನೊಂದ ಪರಿವಾರದ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರು ಈ ಕೊಲೆಯನ್ನ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಖಂಡಿಸುತ್ತೇವೆ, ಅದರ ಒಂದು ನಿಷೇಧವನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸುತ್ತೇವೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಈಗ ತಾನೇ ಈ ಒಂದು ನೇಹಾ ಹಿರೇಮಠ ಇವರ ಆತ್ಮಕ್ಕೆ ದೇವರು ಸದ್ಗತಿ ನೀಡಲಿ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನೇಹಾ ಹಿರೇಮಠ ಅವರ ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿ ಒಂದು ಬರ್ಬರವಾದಂತಹ ಹತ್ಯೆ ಆಯಿತು, ಅದೇ ರೀತಿಯಂತ ತಕ್ಕ ಶಿಕ್ಷೆಯನ್ನ ಬರ್ಬರ ಹತ್ಯೆಯನ್ನ ಮಾಡಿದಂತವರಿಗೆ ತಕ್ಷಣ ಸರ್ಕಾರದವರು ನೀಡಬೇಕು. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಇದಕ್ಕೆ ಸಹಕರಿಸಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ವಿನಂತಿಸುತ್ತಾ ಈಗ ಒಂದು ನಿಮಿಷ ನಾವು ಮೌನವನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡುವುದಿದೆ. ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ಕಾಲಲ್ಲಿರುವಂತಹ ಪಾದರಕ್ಷೆಗಳನ್ನು ತೆಗಿಬೇಕು.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.